जी बिडकर या सर्व मान्यवरांचं मी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालय परिसरामध्ये स्वागत करतो. धीरज घाटे, मुरली अण्णा यांचं देखील व्यासपीठावर मनापासून स्वागत. गणेशजी बिडकर या ठिकाणी आहेत. पुण्यातील विविध पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी आज मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती आहे. मी सर्वांचं भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. सगळ्यांनी पुढे स्टील फोटोग्राफरांना विनंती आहे की कुणी उभं राहू नका, मागे कॅमेरे आहेत, त्यामुळे आपण बसूनच फोटो काढा, तेवढं सहकार्य करा. बोलो भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेश सोहळ्यासाठी अनुमती द्यावी. मी सुरुवातीला सुरेंद्र बापूसाहेब पठारे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर सचिन दोडके माजी नगरसेवक आहेत. सचिनजी दोडके यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी यायचंय. सचिनजी दोडके स्टेजवर येऊ द्यावं, सगळ्यांना विनंती आहे. सचिनजी दोडके. बाळासाहेब धनकवडे, बाळासाहेब धनकवडे नगरसेवक आहेत. बाळासाहेब यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आदरणीय बाळासाहेब धनकवडे हे नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी आदरणीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की धनकवडेजींचं स्वागत करावं. यानंतर सायली रमेश भाऊ वांजळे, सायली ताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सायली ताई रमेशजी वांजळे यांच्या कन्या आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी सायली ताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतोय. विकास नाना दांगट, विकास नाना दांगट यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. माननीय प्रदेशाध्यक्ष रवी भाऊ हे विकास नानांचं स्वागत करतील. यानंतर नारायण गलांडे, नारायणराव गलांडे यांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसा. नारायणरावजी गलांडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय प्रदेशाध्यक्षांना विनंती की त्यांनी स्वागत करावं. यानंतर भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर रोहिणीताई चिमटे नगरसेविका आहेत. रोहिणीताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. रोहिणीताई नगरसेविका आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रोहिणीताईंचं स्वागत. यानंतर कनव वसंतराव चव्हाण, माजी मंत्री वसंतराव चव्हाण यांचे पुत्र, मी कनवजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. यानंतर खंडू सतीश लोंढे, खंडू सतीशजी लोंढे यांनी व्यासपीठावर यायचंय. कनवजी या. कनवजी हे वसंतरावजी चव्हाण यांचे चिरंजीव आहेत, ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सतीशजी लोंढे, स्टील वाल्यांना विनंती की थोडं खाली बसून घ्या. स्टील सगळ्यांनी खाली बसून घ्या. त्यानंतर सौ पायल विलाजी तुपे, सौ पायलताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. पायलताई राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यानंतर प्रतिभाताई चोरगे, प्रतिभाताई चोरगे सामाजिक कार्यकर्ता आहेत, त्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. शुभांगी किरण ढोले त्या राष्ट्रवादी काँग्रेस तथा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. पुण्यातील संतोषजी मते यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय. पुढे येऊ द्या, कार्यकर्ते मागे आहेत, ज्यांचा प्रवेश आहे त्यांना. संतोषजी मते, खंडू सतीशजी लोंढे. बोलो भारत माता की, भारत माता की. मामा उर्फ अनिलजी तुपे यांनी व्यासपीठावर यायचंय. प्रशांत मामा तुपे, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत. सर्वांना विनंती की आपण बसून घ्यायचे. बोलो भारत माता की, भारत माता की. यानंतर मी मुरली अण्णांना विनंती करतो की त्यांनी, विराज तुपे जी आहेत का, त्यांनी व्यासपीठावर यायचंय. यानंतर मुरली अण्णांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. इंदिराताई तुपे, जरा कार्यकर्त्यांना वर येऊ द्या.
यानंतर मुळशीमधील काही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आहे. भानुदास भाऊ पानसरे, माजी सभापती पंचायत समिती मुळशी, आतापर्यंत उबाठा गटामध्ये कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी रवी भाऊंना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. गणेश पानसरे, गणेशजी पानसरे उपतालुका प्रमुख उबाठा गटामध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. संतोष काका पानसरे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस तालुका, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. कृष्णकुमार पानसरे, तालुका संघटक उबाठा गट मुळशी. आनंद माजिरे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. सुहासजी पानसरे, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस. किरणजी साठे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. सचिनजी पानसरे शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मुळशी येथील सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. माननीय रवी भाऊ, चंद्रकांत दादा, मुरली अण्णा, गणेशजी बिडकर, धीरजजी घाटे या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. वेगवेगळ्या पक्षातनं ही सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. यानंतर मी मुरली अण्णांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत करावं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. पुणेकरांचा आवाज येत नाहीये. यानंतर मुरली अण्णा विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
आपल्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे आपले लोकप्रिय अध्यक्ष आदरणीय रविदादा चव्हाणजी, आपल्या पक्षाचे माजी अध्यक्ष आणि राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, पुण्यावरनं आमच्या सोबत आलेले आमचे सर्व पदाधिकारी मान्य धीरजजी घाटे, गणेशजी बिडकर, श्रीनाथजी भीमाले, या ठिकाणी आज योगेशजी मुळीक ज्यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला ते आमचे पुण्यातील सर्व नेते, मी सर्वप्रथम आमच्या अध्यक्षांच्या वतीनं पुण्यातील वेगवेगळ्या पक्षातील सर्व नेत्यांनी जो आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचं मनापासनं स्वागत करतो, अभिनंदन करतो. या सगळ्या प्रवेशाची जर आपण नावं पाहिली तर पुण्यातील सगळ्या भागातील गेले अनेक वर्षे वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये काम करणारे एक नेते म्हणून ज्यांना जनसामान्यमध्ये जनमानसामध्ये ज्यांची एक प्रतिमा आहे, ज्यांना एक मान्यता आहे, असेच सगळे मंडळी या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. आमचा सुरेंद्रदादा पठारे हा गेले अनेक वर्ष वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघामध्ये युवकांचं संघटन करतो. मागच्या 7 वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय बापूसाहेब आणि सुरेंद्रदादा हे भाजपमध्ये सुद्धा होते आणि पुन्हा एकदा आज भारतीय जनता पक्षामध्ये सुरेंद्रदादांना प्रवेश केला, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रवेश केला, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे दुसरे नगरसेवक जे 2 वेळा महानगरपालिकेमध्ये नगरसेवक झालेत आणि एक धनकवडी बालाजीनगर खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये एक युवकांचं प्रचंड ताकद आणि समर्थन असलेले आमचे दुसरे युवा नेते पैलवान बाळाभाऊ धनकवडे यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. बाळाभाऊची लोकप्रियता, त्याची कामाबद्दल त्याचे लोकांमध्ये असलेली विश्वासार्हता ही आम्ही सगळेजण जाणतो आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीमध्ये असा नेता येणं हे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद वाढण्यासारखं आहे. आणि म्हणून बाळाभाऊ तुझा आणि तुझ्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मान्य दिवंगत रमेशभाऊ वांजळे यांची कन्या आणि महानगरपालिकेतील नगरसेविका सायलीताई वांजळे ही सुद्धा आज प्रवेश करते, तिचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो. आमचे नारायणराव गलांडे हे सुद्धा वडगाव शेरीतील एक युवा नेतृत्व, विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवलेली आहे आणि असं एक युवा नेतृत्व ते सुद्धा आज माननीय मोदीजींच्या माननीय देवेंद्रजींच्या विचाराला या ठिकाणी पाठिंबा देत माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतायत. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी 2 वेळा महानगरपालिकेमध्ये ज्यांनी नगरसेवक म्हणून भूमिका बजावली किंवा काम केलं ते आमच्या रोहिणीताई चिमटे, त्यांचं सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश होतोय. आमच्या पाषाण, सूस, बाणेर, बालेवाडी या सगळ्या भागामध्ये मागचे 20 वर्ष हे चिमटे परिवार एक सामाजिक राजकीय दृष्ट्या खूप चांगलं काम करणारा एक परिवार आणि एक संघटन म्हणून सुद्धा त्यांनी खूप काम केलं. अशा आमच्या रोहिणीताईंचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. स्वर्गीय वसंतराव चव्हाण जे खासदार होते, जे राज्यामध्ये अनेक वर्ष मंत्री होते, त्यांचे चिरंजीव कणव वसंतराव चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात, त्यांचंही स्वागत आहे. आमचे विकास नाना दांगट जे खडकवासला विधानसभा मतदारसंघाची निवडणूक त्यांनी लढली आहे आणि महानगरपालिकेमध्ये 2 टर्म त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं, अशा विकास नाना दांगट यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
याशिवाय या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये 15 वर्ष नगरसेवक असलेले आमचे सतीश लोंढे, त्यांच्या मिसेस यांच्या माध्यमातून हडपसर आणि त्या भागामध्ये खूप चांगलं काम त्यांनी केलं. त्यांचा मुलगा खंडू सतीश लोंढे हा सुद्धा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय, त्याचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आपण अमोल देवडेकर, डॉक्टर अमोल देवडेकर यांचाही प्रवेश या ठिकाणी होतोय. मी अध्यक्षांना विनंती करतो की आपण मगाशी हाते करू आपण, हा अमोलजी थांबा करू, आपलंही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो. शुभांगी होले असतील या ठिकाणी, प्रतिभा चोरगे आहेत, पायल तुपे आहेत, या सगळ्या मंडळींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आमचा मुळशी तालुका, मुळशी तालुक्यामध्ये शिवसेनेचं काम करणारे आणि मुळशी तालुका पंचायत समितीचे सभापती भानुदासजी पानसरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा सुद्धा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. मी त्या सर्वांचंही मनापासून स्वागत करतो. आमचे संतोष मते खडकवासला या गावाचे सरपंच होते आणि आता ते सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करतात. अशी असंख्य नावं आहेत, असंख्य यांचे सगळे सहकारी जे आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि मी एवढंच सांगतो की आमचे अध्यक्ष मार्गदर्शन करणार आहेत, परंतु माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये सुरू असलेलं काम सलग 3 वेळा या देशातील जनतेने माननीय मोदीजींना देशाचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि राज्याचं नेतृत्व करण्याची संधी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना मिळाली. आणि म्हणून या दोन्ही नेत्यांच्या विचारांना आज त्या ठिकाणी सपोर्ट करणं, त्यांच्या विचारावरती काम करण्याची भूमिका आमच्या या सगळ्या पुण्यातल्या सहकाऱ्यांनी घेतली आहे. मी त्यांना एवढंच सांगतो की आपण आलायत, निश्चितपणे आज भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली, भारतीय जनता पार्टीचे हात मजबूत आपण केलेत. आपल्याला एवढंच आश्वस्त करतो, माननीय अध्यक्ष आमचे इथं बसलेले आहेत, ते सुद्धा एका कार्यकर्त्याच्या भूमिकेतनं काम करणारे आमचे अध्यक्ष, आमचे चंद्रकांत दादा ज्यांनी अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचं काम केलेलं आहे, अशा नेत्यांच्या उपस्थितीत आपण प्रवेश करताय. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच वचन देतो की जी सन्मानाची वागणूक तुम्हाला तुमच्या ठिकाणी होती तीच सन्मानाची वागणूक भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला मिळेल, हा विश्वास या निमित्तानं आपल्याला मी या ठिकाणी देतो. मामा तुपेंचं नाव राहिलं, काँग्रेसचं अनेक वर्ष काम करणारे आमच्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे मामा यांचा सुद्धा आज प्रवेश होतोय. आणि म्हणून मी अधिक न बोलता या सर्व माझ्या सहकाऱ्यांचं स्वागत करतो आणि पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्या आल्याने निश्चितपणे वाढली आहे. आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, पुणे शहर असेल, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये आज मोदीजींना बघून, आज देवेंद्रजींना समोर ठेवून आपण सगळेजण या पक्षामध्ये येत आहेत. निश्चितपणे मी सांगितलं तसं आपला सन्मान होईल, आपला बहुमान होईल आणि आपल्या माध्यमातून पुढे भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या माध्यमातून आपणही जनतेची सेवा चांगल्या प्रकारे कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलो भारत माता की. अमोल देवळेकर यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. अमोलजींचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. माननीय रवी भाऊंच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश. बोलो भारत माता की.
आता डायरेक्ट
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पर्व सुरू आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या उपस्थिती महाराष्ट्रामध्ये रवींद्र पर्व सुरू आहे. मी माननीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा आजच्या पुणे आणि पुणे जिल्ह्यामधील विविध पक्षांमधील विविध नेत्यांच्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित आदरणीय दादा, आदरणीय आमचे मित्र मोहसाहेब, आदरणीय गणेश बिडकर, आदरणीय घाटेसाहेब, मी आपणा सर्वांना फक्त आश्वासित करण्यासाठीच या ठिकाणी उभा आहे.
जय, मातरम, मातरम, विजय असो.
आपण सर्वजण अतिशय ताकदीचे असे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विविध वर्ष विविध पक्षांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पुणे शहर असेल, महानगरपालिका असेल आणि ग्रामीण भागामध्ये आपण जनतेची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा केली आणि म्हणूनच आपण गेली वर्षानुवर्ष या भागामध्ये लोकप्रतिनिधित्व करताय. आज देशाचे पंतप्रधान narednra modi यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये NDAचं सरकार आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे अतिशय गतिमान पद्धतीने काम करत असताना आपणही या दोघांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवलाय आणि भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जो प्रवेश केलाय, मी आपणा सर्वांना या प्रसंगी फक्त एवढंच सांगू इच्छितो की आपण ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये प्रवेश केलाय, हे परिवार आणि आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आणि ज्या विश्वासाने आपल्याबरोबर तुम्ही आमच्याबरोबर जोडले गेला आहात, आपल्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला पूर्ण खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपलं पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून एक प्रवेश या ठिकाणी जो होतोय तो खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे मागचे सलग 2 वेळा ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढली आणि पुणे महानगरपालिकेमध्ये गेले 10 वर्ष नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं, ते सचिन दोडके या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सचिन दोडके यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.
सर्वांचे मनापासून आभार, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. हा पक्षप्रवेश सोहळा संपला असं जाहीर करतो. यानंतर कल्याण डोंबिवलीचा प्रवेश आहे. सर्व पुणेकरांचे मनापासून आभार. आदरणीय चंद्रकांत दादा, मुरली मोहोळ, धीरजजी घाटे या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत. माननीय प्रदेशाध्यक्ष आपल्याला हॉलमध्ये भेटतील. आता आपण स्टेजवर कृपया गर्दी करू नये. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला सभागृहामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष भेटतील. आपण स्टेजवर आता गर्दी करू नये. यानंतर कल्याण डोंबिवलीचा प्रवेश आहे, त्यामुळे कृपया आता स्टेजवर कोणीही गर्दी करू नये. सर्वांना विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवर गर्दी करू नये. माननीय प्रदेशाध्यक्ष सभागृहामध्ये आपल्याला भेटतील. सर्व पुण्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण सभागृहामध्ये जायचंय. सभागृहामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष आपल्याला भेटतील. कृपया आपण स्टेजवर गर्दी करू नये. सर्व मान्यवरांचे धन्यवाद. सर्व पुणेकरांना विनंती आहे की आपण हॉलमध्ये उपस्थित राहायचंय. हॉलमध्ये फोटो सेशन करूया. सर्वांना विनंती आहे की कृपया आपण आपल्या प्रेसच्या हॉलमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. आता आपण स्टेजवर न थोडंसं मागे प्रेस कॉन्फरन्सचा हॉल आहे, तिथे आपण फोटो सेशनसाठी उपस्थित राहू शकता.